महादेव त्याची अद्यापर्यंत तपास लागलेला नाही आणि याच कारण बरळी पोलीस मध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकानीच निवडलेले लोक आहेत त्याच्यामुळं हा तपास लागत नाही म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे मुंडेंनी आणि त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश फड जे त्यांचे मेहुने आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडं जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत ते तुम्हाला सांगतो भताने hmm. संजय सचिन सानप भास्कर हे नाव आहेत आणि हे फड एक कोणीतरी आहेत हे सर्व कर्मचारी बघा विष्णू फड पोलीस कर्मचारी गोविंद भताने पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती प आ, किती वर्षे पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेल्याला दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही ही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढं एवढेले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच मला वाटतं आय बी एन एटीननी यांची एक मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवला आहे आई तर रडतेच पण मुलगासुद्धा रडतोय मग त्या दोन लेकरं आहेत कच्चे आहेत महादेव मुंडेची आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाही त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओवर करतो एल सी बीला हँडओवर करताना सुद्धा मी एस पी साहेबांना एक विनंती केली एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांनासुद्धा आकांडीत बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली अण्णा संतोष देशमुख फोन कटले तर तपासामध्ये वेगवेगळे व्हिडिओ बाहेर येतात वेगवेगळ्या कुलाशी त्या संदर्भात काही चर्चा झाली काय ती नाही मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज केली यांना सोमवारची वेळ मागितलेली तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज पेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे काय समितीचं काय पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं त्याप्रमाणे मला वाटतं हुलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही चौकशी हो आता सुरूच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीस एसआयटी एसआयटीचं काम करेल आणि जे याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशी आज आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव मुंडेच्या खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजे अशा प्रकारची विनंती काल कॉलिंग बॉडीं भर आली बोलतो आम्ही गुन्हा दाखल करू नका असं असंॉर्डिंग व्हायरल झाले हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं अंबरन भुस्टर बल्लाळ बल्लाळ देव हा प्रभासच्या पिक्चर मध्ये हत आहेत बल्लाळ देव ह भुस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले त्याच्यामुळं तर हे स्टोम माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं जी बदनाम हो गेल तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली त्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेल मध्ये नेताना कराडचा संतोष कांबळे नावाचा पिये कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्ला घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड ना, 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 तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले जेल आहेत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी प्रकरणामध्ये रवी सानप जे तपाशी अधिकारी होते ते आरोपी पर्यंत पोहोचले होते मात्र त्यांना रवींद्र सानब हे पोहोचले होते अशी माझी त्याच्या आणि रवींद्र साना हा स्वाभिमानी अधिकारी आहे ते त्यांना सांगण्यात आलं की ते आत्ता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणलं आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी फोन केला म्हणून दाखवून टाका आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झाला आहे या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड सुशील कराड हे वाल्मिक आणण्याचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मीक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप त्याच्यानंतर विष्णू फड गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे परत परत हीच नाव काय या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशेवाला मोबाईल केलेले आहेत महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडं फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे मी आज आरोपी मानत नाही पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पीना निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत मनाकडून जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे ट्वीट आव्हाडांनी एक ट्वीट केलं आहे आज सकाळी त्या व्हिडिओ मध्ये महादेव, महादेव गीते, गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटल मधून मात्र ते महादेव गीते आता जेल मध्ये आहेत आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर दिसत महादेव गीते जेल मध्ये जेल मध्ये आहे आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ज्यांनी गोळीबार केला असं त्यांचा ते मात्र बाहेर असतं असं <laughs> झालंय का ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल मला वाटतं ते खरोखर तपासलं गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी ही हराविक जेलची मागणी वगैरे या आरोपीकडून होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा जे जे वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे अण्णा वाल्मिकरा संबंधित असे या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते यामध्ये ईडी चौकशी झाली पाहिजे का किंवा तशी तुम्ही मागणी करा ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे नेऊन राहतो तुम्ही तक्रार करणार स्वतः वेगळी मी तक्रार करणार आणि आता इथं मांजर शुंब्याला सापडले ना वीस पंचवीस एकर का आता सात बारा आलाय इथं जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर जाधवच ना जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावर ज्योती ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडच आणि त्यांची आता इथं मला तर पाच पंचवीस एकर सापडली पण यांचे पाच पंचवीस एक्कर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळ्याचं उकारले आणि तिकडं निवड टाकलंय रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीच्या प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेल्या आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याचंच मला आता कोडं पडायला लागलं